या दोन कुस्त्या संपल्यानंतर पासष्ट किलो फ्रीस्टाईल कुस्त्याला सुरुवात होत आहे. पासष्ट के जी कुस्तीगिरांनी तयारीला लागायचा. कुस्त्या पुकारतोय करण सिंग देसाई कोल्हापूर रेड कास्टम विरुद्ध समाद पठाण Dharashiv blue blue costume. Omkar Phadtare Satara red costume विरुद्ध पृथ्वीराज कदम मुंबई शहर ब्ल्यू कास्टम. मनीष बनगर उप मुंबई उपनगर रेड कास्टम विरुद्ध Prithviraj Pawar Jalna blue costume. Akshay Oti Ahmednagar red costume विरुद्ध Neeraj Gaikwad Sangli blue costume. Pawan Donar Nashik जिल्हा रेड कास्टम विरुद्ध तेजस ठाकूर अमरावती ब्ल्यू कास्टम. तानिष्क कदम पुणे जिल्हा रेड कास्टम विरुद्ध सचिन पाटील ठाणे शहर blue costume. Swaroop Jadhav Kolhapur red costume विरुद्ध Yash Munde Beed blue costume. Harshad Kalan Thane शहर रेड कास्टम विरुद्ध संतोष येळवते ब्ल्यू कास्टम. प्रथमेश ढोणे पुणे शहर रेड कास्टम विरुद्ध दर्शन बागवले छत्रपती संभाजीनगर ब्ल्यू कास्टम. आपण तयार राहायचंय. कुस्त्या पुकारलेल्या आहेत, आपण तयारीला लागायचं आहे.
या स्पर्धेच्या निमित्तानं नाणेकरवाडीचे सरपंच आदरणीय शरददादा नाणेकर आपण उपस्थित झालात. मनपूर्वक स्वागत. आपल्याला विनंती आहे मंचावरती यायचे. आपला सन्मान संपन्न होतोय. स्पर्धेच्या निमित्तानं पहिलवान सचिन भाऊ गायकवाड आपण उपस्थित झालात. पहिलवान अशोक भाऊ नलावडे आपण उपस्थित झालात. आपलं मनापासून स्वागत. आपला सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. या स्पर्धेच्या निमित्तानं डब्ल्यू डब्ल्यू एफ पहिलवान गौतमजी सदावर्ते आणि शरणानंद सदावर्ते डब्ल्यू डब्ल्यू एफ पहिलवान आपण उपस्थित झालात. आपलं देखील मनापासून स्वागत. या स्पर्धेच्या निमित्तानं नाणेकरवाडी चाकण नगरीचे प्रसिद्ध उद्योगपती एस आर जाधव आपण उपस्थित झालात. आपलं देखील मनापासून स्वागत. आपल्याला देखील विनंती आहे आपलाही सन्मान संपन्न होतोय, आपण मंचावरती उपस्थित राहावं. डब्ल्यू डब्ल्यू एफ पहिलवान गौतमजी सदावर्ते आणि शरणानंद सदावर्ते आपलाही सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. आपल्याला विनंती आहे मंचावरती उपस्थित व्हायचंय. या स्पर्धेच्या निमित्तानं ॲडव्होकेट आणि भक्तिशक्ती वारकरी शिक्षण संस्थेचे आचार्य हरिभक्तीपरायण बाबाजी शेठ वायाळ आपण उपस्थित झालात. कळंबनगरीमध्ये आपलं मनापासून स्वागत, हार्दिक स्वागत.
या स्पर्धेच्या निमित्तानं विविध कार्यकारी सोसायटीचे संचालक नितीन शेठ थोरात पाटील आपण उपस्थित झालात. मान्यवरांचं स्वागत, हार्दिक स्वागत. नाणेकरवाडीचे सरपंच शरद शेठ नाणेकर आपल्याला विनंती आहे, आपला सन्मान होतोय, आपण सन्मान घेण्यासाठी मंचावरती यायचंय. उद्योगपती एस आर जाधव आपलाही होतोय, सन्मान घेण्यासाठी मंचावरती यायचंय. स्पर्धेच्या निमित्तानं प्राध्यापक पाबळे सर आपण उपस्थित झालात. शरदरावजी गाडे राष्ट्रीय खेळाडू पंच आपण उपस्थित झालात, स्वागत. युवराज सेठ मोडवे, पैलवान जयवंत सेठ गाडे पाटील आपण उपस्थित झालात, आपलं सर्वांचं स्वागत. पहिलवान अशोकराव नलावडे आणि पहिलवान सचिनजी गायकवाड आपला सन्मान या ठिकाणी मंचावरती केला जातोय. विनंती आहे मंचावरती उपस्थित राहावं. चला, उद्योगनगरी चाकण नाणेकरवाडीचे सरपंच शरद सेठ नाणेकर यांचा सन्मान आंबेगाव तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष नितीन शेठ भालेराव यांच्या शुभ हस्ते हा सन्मान संपन्न होतोय. उद्योगपती एस आर जाधव यांचाही सन्मान या ठिकाणी मंचावरती आंबेगाव तालुका कुस्तीगीर संघटनेचे अध्यक्ष यांच्या शुभ हस्ते संपन्न होतोय. नितीन शेठ थोरात आपल्याला विनंती आहे मंचावरती यायचंय. पहिलवान अशोकरावजी नलावडे यांचा सन्मान सोसायटीचे संचालक नितीन शेठ थोरात यांच्या शुभ हस्ते संपन्न होतोय. युवराज शेठ मोडवे आपल्याला विनंती आहे, आपला सन्मान संपन्न होतोय, मंचावरती या.
यानंतर असलम खान जळगाव लाल, अनिकेत मोरे नांदेड निळा, गौरव देवरे नाशिक लाल, प्रथमेश अवताडे सांगली निळा, विनायक भोसले कोल्हापूर लाल, सतीश भुमरे परभणी निळा.
कळमनगरीचे
तयार राहा.
चला, कळमनगरीचे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य कमलेश शेठ वरपे आपल्याला विनंती आहे मंचावरती यायचे. कमलेश शेठ वरपे आपल्याला विनंती आहे मंचावरती या. आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी मान्यवरांचा सन्मान संपन्न केला जातोय. या ठिकाणी सदावर्ते यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय.
या स्पर्धेच्या निमित्तानं एन I coach आदरणीय दत्ताजी गावडे सर आपलाही सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. आपण मंचावरती उपस्थित व्हायचं. या ठिकाणी सदावर्त्यांचा सन्मान सर्व मान्यवरांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न होतोय. कुमारजी भोगसे, नितीन शेठ थोरात, नितीन शेठ भालेराव या सर्व मान्यवरांच्या शुभहस्ते हा सन्मान संपन्न होतोय. आदरणीय दत्ताजी गावडे सर आपल्याला विनंती आहे मंचावरती या, आपला सन्मान केला जातोय.
असलम खान, अनिकेत मोरे.
यानंतर जुन्नर तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष आदरणीय कदम सर, विलासजी कदम सर यांचा देखील सन्मान या ठिकाणी मंचावरती संपन्न होतोय. आदरणीय दत्ताजी गावडे सर यांचा सन्मान जुन्नर तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष विलास शेठ कदम आणि नितीन शेठ भालेराव यांच्या शुभ हस्ते हा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय.
चालू कुस्तीनंतर मॅट नंबर दोन बीवर गौरव देवरे नाशिक जिल्हा red, Prathamesh Awtade Sangli blue, Vinayak Bhosale red आणि सतीश बोंबरे परभणी ब्ल्यू. पैलवानांनी तयार होऊन मॅट जवळ यायचे. मॅट नंबर बी.
अतिशय रंगतदार नेत्रदीपक कुस्ती स्पर्धा या कळंबनगरीमध्ये संपन्न होत आहेत. आंबेगाव तालुक्यामध्ये प्रथमच भव्य युवा महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत आहेत. अतिशय उत्साहात, दिमाखात, आनंदात हा स्पर्धेचा सोहळा संपन्न होतोय.
स्पर्धेच्या निमित्तानं सर्जेराव थोरात पाटील आपण उपस्थित झाला, स्वागत.
चालू कुस्तीनंतर
आपल्या समवेत आपले सहकारी मित्रपरिवार आपण उपस्थित होत आहे, स्वागत.
गौरव देवरे नाशिक जिल्हा रेड, प्रथमेश आवताडे सांगली ब्ल्यू, विनायक भोसले कोल्हापूर रेड, सतीश भुमरे परभणी ब्ल्यू पैलवानांनी तयार राहायचे. आणि या दोन कुस्त्या झाल्यानंतर एकशे पंचवीस किलो वजन गटातील पैलवानांनी तयार राहायचे. प्रथमेश साळुंके सोलापूर रेड, यशराज भिकुले पुणे शहर ब्ल्यू, त्यानंतर पृथ्वीराज सलगर कोल्हापूर रेड, अभिराज शेटे अहमदनगर ब्ल्यू. एकशे पंचवीस किलो वजन गटातील पैलवानांनी तयार राहायचे.
स्पर्धेच्या निमित्तानं प्रगतशील बागायतदार मुकुंद सेठ भालेराव आपण उपस्थित होत आहे, स्वागत. त्याचप्रमाणे राजेंद्र शेठ भालेराव मंत्रालय वरिष्ठ अधिकारी आपण उपस्थित झाला, स्वागत.
गौरव देवरे, प्रथमेश आवताडे चालू करा.
स्पर्धेच्या निमित्तानं राजेंद्र शेठ चिखले आपण उपस्थित झाला, स्वागत. सर्जेराव थोरात पाटील आपण उपस्थित झाला, स्वागत.
चालू कुस्तीनंतर विनायक भोसले कोल्हापूर रेड, सतीश भुमरे परभणी ब्ल्यू, त्यानंतर एकशे पंचवीस किलो वजन गटातील प्रथमेश साळुंके सोलापूर रेड, यशराज भिकुले पुणे शहर ब्ल्यू, पृथ्वीराज सलगर कोल्हापूर रेड, अभिराज शेटे अहमदनगर ब्ल्यू. एकशे पंचवीस किलो वजन गटातील पैलवानांनी तयार राहायचे.
अतिशय नेत्रदीपक रंगतदार कुस्ती स्पर्धा कळंबनगरीमध्ये संपन्न होत आहेत. आपल्या सर्वांच्या नेत्राचं पारणं फेडणाऱ्या या स्पर्धा या ठिकाणी संपन्न होत आहेत. आंबेगाव तालुक्यामध्ये प्रथमच भव्य युवा महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा, महाराष्ट्राच्या लाल मातीतील रांगडा मर्दानी खेळ अर्थात कुस्ती स्पर्धा आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहेत.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून असंख्य पहिलवान मंडळी या स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी उपस्थित झालेली आहेत. आपलं सर्वांचं स्वागत. त्यांचे मार्गदर्शक पंच मंडळी, कोच मंडळी, आपण सर्वजण उपस्थित आहात, सर्वांचं स्वागत. तंटामुक्ती समितीचे उपाध्यक्ष राजेंद्र सेठ भालेराव आपण उपस्थित होते, मनापासून स्वागत. त्याचप्रमाणे प्रगतशील बागायतदार प्रभाकर शेठ भालेराव आपण उपस्थित होत आहे, मनापासून स्वागत, हार्दिक स्वागत.
नाही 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 लय अवघड होईल.
आदरणीय बाळासाहेबजी भालेराव आपण उपस्थित झालात, मान्यवरांचं स्वागत. या स्पर्धेच्या निमित्तानं
चालू कुस्तीनंतर एकशे पंचवीस किलो वजन गटातील पैलवानांनी तयार राहायचे. नावं पुकारलेली आहे.
आप्पासाहेब भालेराव
आपण रेड ब्ल्यू कॉस्ट्युम घालून मॅट नंबर दोन जवळ येऊन हजर राहायचे.
स्पर्धेच्या निमित्तानं आप्पासाहेब भालेराव आपण उपस्थित झालात, मान्यवरांचं स्वागत, हार्दिक स्वागत.
प्रथमेश साळुंके सोलापूर रेड, यशराज बिकुले पुणे शहर ब्ल्यू, पृथ्वीराज सलगर कोल्हापूर रेड, अभिराज शेटे अहमदनगर ब्ल्यू. पैलवानांनी तयार होऊन मॅट नंबर दोन जवळ येऊन थांबायचे.
स्पर्धेच्या निमित्तानं कैलास सेठ भालेराव आपण उपस्थित झालात, बाळासाहेबजी शेळके आपण उपस्थित झालात, मान्यवरांचं स्वागत. माजी सरपंच बाळासाहेब शेळके आपण उपस्थित झालात, स्वागत. आपल्याला विनंती आहे आपण मंचावरती यायचंय, आपला सन्मान होतोय. बाळासाहेब शेळके माजी सरपंच आपला सन्मान होतोय, आपण मंचावरती यायचंय. माजी सरपंच बाळासाहेब शेळके यांचा सन्मान कुमार शेठ बोक्से उपशाखा प्रमुख यांच्या शुभ हस्ते हा सन्मान संपन्न केला जातोय.
वरचा माईक थोडा कमी चालवा.
चालू कुस्तीनंतर एकशे पंचवीस किलो वजन गटातील पैलवानांनी तयार राहायचे. प्रथमेश साळुंके सोलापूर रेड, यशराज बिकुले पुणे शहर ब्ल्यू पैलवानांनी मॅटजवळ येऊन थांबायचे. त्यानंतर पृथ्वीराज सलगर रेड, अभिराज शेटे अहमदनगर ब्ल्यू पैलवानांनी तयार राहायचे. ब्याण्णव शहाऐंशी एकोणऐंशी सत्त्याण्णव एकशे वीस पंचवीस पाच गटे.
निराकार तो निर्गुण ईश्वर, तसा प्रगटला असा विटेवर, उभय ठेविले हात कटीवर, पुतळा चैतन्याचा हा कानडा राजा पंढरीचा. हा नाम्याची फिरता सतो चोखोबाची, उभे राखितो पुरंदराचा, हा परमात्मा वाली रामाजीचा, हा कानडा राजा पंढरीचा. परब्रह्म हे भक्ता आधे, उभय ठेविले. चल बाळा चल.
गणेश तरुण मित्रमंडळाचे अध्यक्ष ज्ञानेश्वरजी भालेराव आपण उपस्थित झालात, स्वागत. स्पर्धेच्या निमित्तानं सतीशजी वरपे आपण उपस्थित झालात, स्वागत. गणेश मित्रमंडळाचे उपाध्यक्ष अनिल शेठ भालेराव आपण उपस्थित झालात, स्वागत.
रेड कोच एक जण थांबा तिथं कॉर्नरला. रेड कोच रेड कॉर्नर बाहेर जायचंय.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये सतीश सतीश भुमरे परभणी हे पैलवान विजय झाले. चला एकशे पंचवीस किलो वजन गट.
राष्ट्रीय कबड्डीपटू तिरंगा उद्योग समूहाचे सर्वेसर्वा सचिन शेठ भालेराव आपण उपस्थित झाला, स्वागत.
चला विनायक भोसले, विनायक भोसले,
स्पर्धेच्या निमित्तानं पोस्ट मास्टर प्रेमराजजी भालेराव
विनायक भोसले, सतीश भुमरे, चला पैलवान, चला
पोस्ट मास्टर प्रेमराजजी भालेराव उपस्थित झाला, स्वागत.
चला चालू करा. यानंतर एकशे पंचवीस किलो आहे पैलवान.
एक उत्कृष्ट कुस्ती, गुणफलक वीस अठ्ठावीस, अठ्ठेचाळीस गुण फलकावरती लागलेल्या कुस्तीमध्ये ब्ल्यू कास्टम धारण केलेला कुस्तीमध्ये चितपट.